काय गं सोनी, कशाचा विचार करू राहिली सकाळपासून गप गप आहे? हां बाई, तुझा वाढदिवस करणार आहे आम्ही, असं तोंड नको सोडून बसू बाई तू.
नाही नाही आई, तसं काही नाही ग. वाढदिवस म्हणजे काय राहतो, रोजच्या सारखा दिवस राहतो. वाढदिवसाच काही नाही बाई, बसली तुम्ही निसू राहिले शांग, मग बघू राहिले मी. बाई सोनाल ते मला वाटू राहिलं राहुल राहुलने काहीतरी वेगळंच ठरवलं काय काय माहिती. अं, त्यांचा फोन नाही आला का तुम्हाला? वाढदिवसात शुभेच्छा बिभेच्छा नाही दिल्या का? <laughs> काही पण बोला तर बाई वहिनी तुम्ही. हां, त्यांना त्यांनी अजून फोन नाही का आला मला एकदा पण, त्यांना काय माहिती माझा वाढदिवस. अहो ताई तुम्हाला असं वाटू राहिलं पण आमची नंदाईन तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहे बघा तुम्ही.
कसं काय देईन सरप्राईज? त्यांना माहिती नाही काही नाही, आणि कुठून येईन आणि कुठून शुभेच्छा देईन, त्यांना काय माहीत पडायचं सोनालीचा वाढदिवस आहे म्हणून.
अहो आई, आता जमाना पुढे गेला, आता सोशल मीडियामुळे सगळ्यांना कळतं. सोनाली ताईंनी एखादी पोस्ट टाकली असेल ना, त्याच्यावरून ते ओळखून जाते.
अरे पण त्यांचं सोडा, पण आता आपल्या पोरीचा शेवटचा वाढदिवस आहे आपल्या घरात. आता ती पुढच्या वर्षी सासरी राहीन, मग काय आपण तिच्या वाढदिवसाला थोडी तिच्या घरी जाणार आहे. मग याच वर्षी करून तिचं काय काहीतरी खास.
तुम्ही गप्प बसा, लग्न झालं म्हणून काय झालं, माहेर ते माहेरच राहते ना. वाढदिवसाच्या दिवशी आपण तिच्या घरी जाऊ, मग काय त्याच्यात एवढं.
हा काही तसं काही नाही, लग्न झाल्यावर वेगळंच राहतं सगळं. अरे राजा, तसं काही नाही राहत बाबा. ज्याचा जावई चांगला असतो ना त्या तिथे ना माहेरांसाठी ना आपल्या लोकांसाठी कधी दरवाजा बंद होत नाही. तू ही बोळी भोळा विचार सोडून दे तू.
काय गं शांता, आज लयच गप्पा रांगल्या तुमच्या, काय भानगड आहे नेमकी? अगं आज सोनीचा वाढदिवस आहे ना, ते बोलू राहिलो, दुसरं काय मग. आयो मग आज काय होणार आहे, जावई बापू येत्या काय मग आज सोनी? नाही नाही, जावई बापून बिपू कशाचे, घरच्या घरीच घेऊ करून आपला लहानसं. जावई बापून ते नाही, कोण नाही येणार आहे.
आज राहुल दुपारीच घरी आला आणि आल्यापासून झोपलेला आहे, खाली कमून नाही आला गाड्या आज? अं, कमून आला काय माहिती लवकर.
हो, केक मोठा पाहिजे आणि फुलं पण भरपूर द्या. वाढदिवस आहे ना, स्पेशल झाला पाहिजे. आणि हो, एक तासातच पाठवून द्या, आम्हाला निघायचं आहे, पटकन पाठवून द्या. ठेवू का? हो, सांगितलं तसं करा फक्त तुम्ही.
आज नेमकं काय विशेष आहे? आज कोणासाठी केक मागू राहिला, फुलं मागू राहिला, मला तर काहीच कळेना. हां.
<laughs> भैया आम्हाला सगळं माहिती आहे, वहिनीचा वाढदिवस आहे ना, मी इंस्टाग्रामवर आहे ना त्यांची पोस्ट पाहिली.
अरे बापरे, खरं का? अरे हो का रे राहुल, सोनालीचा पहिला वाढदिवस आपल्यासोबत आहे काय मग? काय प्लॅन आहे मग तुझा?
अरे बापरे, भाऊ वहिनी ते कसं काय आले अचानक? कसं काय भेट दिली तुम्ही?
म्हणजे तुम्हाला राहुलनी काही सांगितलंच नाही का? आम्हाला तर राहुलनी सकाळीच फोन केला होता का सोनालीचा वाढदिवस आहे म्हणून, हम्म, तुम्ही डेकोरेशनचं सामान घेऊन या, त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलो. तुम्हाला काही खबरच नाही का?
<laughs> नाही नाही मामी, मी घरात सांगितलंच नव्हतं. सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं, असंच आपल्याला सोनालीला पण सरप्राईज द्यायचं आहे. आणलं का तुम्ही डेकोरेशनचं सामान?
हो हो, सगळं आणलं ना रे सामान राहुल, तू सांगितलं तसं. आम्ही चार वाजताच निघलेलो करून. अरे मग तुला सरप्राईज द्यायचं तर मग त्यांच्या घरच्यांना सांगून तिला कुठं तरी फिरायला न्यायचं. हां.
नाही नाही बाबा, त्यांना आवडणार नाही आहे. एकतर ते खेड्यागावात राहणारे लोक आहे. आपण सोनालीला आहे ना सरप्राईज देऊ, सगळे जाऊन तिच्या घरी केक घेऊन जाऊ. फिरायला जाणं हे काय मला योग्य नाही वाटत, त्यांच्या घरच्यांना आवडणार नाही आहे.
हे बघ राहुल, विचार कर, त्यांना आवडून का नाही? एक तर ते खेड्यागावात राहत्यात, त्यांचे विचार जुने राहत्या, त्यांना आधी फोन करून तू सांगायला पाहिजे होतं.
हे बघ आई, त्यांना काही नाही वाटणार. आपण त्यांच्या घरी जाऊन सरप्राईज सरप्राईज देणार आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही, सगळे असणार आहे तिथं. उलट मी सोनालीला फिरायला घेऊन गेलो असतो ना, मग त्यांनी कधीच परवानगी दिली नसती.
हे बघ भैया, नुसतं केकच नको घेऊ, वहिनीला काहीतरी सरप्राईज म्हणून काहीतरी गिफ्ट घे, म्हणजे त्या खुश होतील, तेव्हा तो एवढा खर्च करशील त्याचा फायदा होईल.
नाही नाही, गिफ्ट नको घेऊ बाबा, लय महाग पण नको घेऊ. हां, त्यांच्या घरात पण दोन सुना आहे. तुझं गिफ्ट पाहून ना ते त्यांच्या नवऱ्यासंग भांडणं करतील, म्हणजे आपल्यामुळे तिसऱ्या जागी भांडण लागन.
अरे आता ते सगळं सोडा, संध्याकाळ व्हायला किती टाइम आहे, आवरा पटपट जाऊन आवरा.
बाई वहिनी, तुम्ही हे पॅन्ट शर्ट नका घालू, साडी घाला बाई. ते खेडेगावातले लोक आहे, ते म्हणतील नवरदेवाची मामी अशी काय आली, तुम्ही साडी घाला.
नाही हो ताई, मला ही जीन्स पॅन्टवरच कम्फर्टेबल वाटतं, मी साडी बिडी नाही घालत.
अहो मामी, तुम्हाला कुठं रोज साडी घालायची, आजचे दिवस तर घालायची. जा आईची साडी घालून या.
बरं बाप्पा, आता भाषेरावांचं कुठं मला मान तोडता यायचा. येते मी साडी घालून आणि पटापटा आवरा सगळे, जायला उशीर होईल.
दाजी आपलं घ्या बसून, आपल्याला कुठं नाटायचं आणि थाटायचं, हम्म, त्यांना यूज तर घ्या बसून, नाही तर आपली पाय जातीन गळून.
हा हो ताई, आवरलं का नाही तुमचं अजून? मी तर साडी घालून आले पण चला ना लवकर.
हा आले आले, उरकलं उरकलं माझं, आले.
चला ना, तुम्हाला नाही यायचं का? खुशाल बसून राहिले, निघा ना, किती उशीर झाला आधीच.
सगळं घेतलं का पण ध्यानाने, नाही तर काही बड्डेला जायचं आणि केकच इथं विसरून जायचं.
<laughs>
मी आता नाही ना केक बी घेऊन आलो, मग घरातल्या घरातच करायचं ना बड्डे. हां मग कोणाला बोलवायचं नाही का, बोलवायचं असलं मग डेकोरेशन करायला, मग तू आधी सांग.
नाही नाही, कोणाला बोलवायचं, घरातल्या घरातच करायचं. होते ना बायांचं स्वयंपाक बिपाक, हा, ते सोनीचं मन राखायसाठी, नाही तर वाढदिवसाचं बी काय होतं, पण तिकडे जाईन लोकांच्या घरी, मग त्याच्यामुळे म्हणलं करावा, कोणाला नाही बोलवायचं, कशाला डेकोरेशन आणि काय, घरातल्या घरातच करू. आणि काय रे तू इथं म्हणून बसला आल्या आल्या, जाय ना घरात, चहा पाणी पी ना. हां, कपडे बिपडे बदलावा, आला नाही तर टाकलं इथं घरात जायचं, आवरायचं, करायचं, जरशी मदत करू लागावं ना त्याला बी, करावं थोडं नामी डेकोरेशन, लेकराला चांगलं वाटतं. अरे बहिणीला केलं कमी नाही होत.
मग मी कुठं काय म्हणलो, करीतो ना, आता चालू बसलो, थकलो होतो म्हणून. ऐका म्हणलं तुमच्या गप्पा, ताशी मला बसून देत नाही तुमच्यात काय भानगडे काय माहिती. जा तुम्हीच, तुला जर माझाच कंटाळा येतो.
ह्या पोराला तर सुईचं बोललं का रागच येतो, याला खरं बी बोललं ना तरी वाकड्यातच बसत. जाऊ दे मारू दे. तू तुम्ही तुम्ही इतक्या अचानक कसं काय आले? अं, काही सांगितलं नाही, फोन नाही, बातमी नाही, अं, काही काम होतं का?
हा पाहुणे, आधी सांगायचं ना फोन करून. हां असं अचानक आलं, अं, आम्हाला काही सुधारणा, अचानकच काय तुम्ही आमच्या घरी?
नाही मामा, तुम्ही जसं समजू राहिले तसं काही नाही. ना सोनालीचा वाढदिवस आहे ना वाटतं आज. मी पाहिलं इंस्टाग्रामवर, तेव्हा मी आई बाबाला सांगितलं का सोनालीचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं ते म्हणे आपण सोनालीला जाऊन सरप्राईज देऊ, म्हणून आम्ही आलो. तुम्ही एवढे घाबरू नका, घाबरायचं काय त्याच्यात. हां
हा असं वय, असं वय म्हणून आले काय तुम्ही? सोनालीचा वाढदिवस मनवायचा होता म्हणून आले काय? हा चला ना मग घरात चला ना, हा, घरात चला.
नको नको, घरात नको, आम्ही इथंच बसतो. आम्ही घरात आल्यावर मग सोनालीला कळन ना, मग सरप्राईज कसं द्यायचं तिला, त्याच्यामुळे आम्ही इथंच बसतो आणि मग डायरेक्ट तिला आहे ना सरप्राईजच देऊ आपण, मग येऊ येऊ आम्ही घरी, तसं काही नाही.
अं, बरं बरं, मी खुर्च्या बी आणते आणि ना अं, चहा बी आणायला सांगते शीतलला, अं, खुर्च्या घेऊन येते मी.
हे बघ शीतल, पटकन चहा घेऊन ये बाहेर. सोनालीच्या घरचे आलेले, अं, त्यांना माहीत पडलं सोनालीचा वाढदिवस आहे म्हणून, तर ते सोनालीचा वाढदिवस करायला आलेले आहे, तर लवकर चहा घेऊन ये. राधा तू बी टपकन उरक, पटापटा उरका. जावई बसा ना, तुम्ही बी बसा ना.
नाही नाही, मला आहे ना डेकोरेशन करायचं. मी म्हणलं मी डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे. मी म्हणलं मी आणि माझे दोन मेहुणे मिळून तिथं डेकोरेशन करू, त्याच्यामुळे मला डेकोरेशन करायचं आहे. हम्म. चला चला मेहुणे बुवा, चला डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. आणि लहान लहान शेटांना पण बोलवा, म्हणजे पटकन उरकन.
घ्या चहा येईन बाई, मस्त दुधाचा घट चहा आहे, घ्या. नाही नाही, मी चहा नाही घेत, मला खूप उष्णता आहे, मला नको चहा. हं, घ्या ना, काय होतं थोडं घातल्याने, थोडं घातल्याने कुठं लगेच उष्णता वाटते.
नको नको ताई, ती वहिनी जमतच नाही चहा, त्या घेतच नाही चहा कधी.
बरं मग शीतल, त्या दोघांना दे आणि इकडं भाऊनला दे चहा.
तुम्ही घ्या ना येईन बाई, तुम्ही घ्या ना चहा, तुम्ही का नाही घेतला?
नाही नाही, चहा घेऊनच बसलो होतो, तेवढं तुम्ही आले, नेटका चहा झालेला होता. मला बी नाही जमत ना भाई डबल डबल चहा. शीतल पटकन जाय रूममध्ये आणि रवीला बी पाठवून दे, त्या दोघांच्या मदतीला, म्हणजे ना टपकन होईन ते डेकोरेशन करायचं. हां
बरं बरं आहे, मी सांगते त्यांना जाऊन, हं, त्यांना पाठवून देते. येईन बाई तुम्ही बसू विसू नका, जा गल्लीतल्या तुमच्या चार दोन बाया ना त्यांना बी सांगून या. अं, तेवढं मग होऊन जाईन तुमचं, मग नाही तर लय टाईमपास होईन, आम्हाला लय जायला उशीर होईन ना. तुम्ही बोलू ना लवकर जा.
काय रे सोन्या, तुला काय दिवसभर तुझ्या बाबाची आठवण येत नाही का रे? हां, संध्याकाळी आला तरी मायापाशी लवकर येत नाही. हां, मायापाशी यावा खेळावा, आणि मी तुझं बाप आहे ना. हां,
जावा, तुम्हाला बाहेर बोलवलेलं आहे.
कशाला बोलवलं बाहेर? मी आता जाऊन आलो, आता बसू दे मला लेकराजवळ माया. हम्म.
जावा, तुमचा ना दाजी आलेला आहे तुमच्या बहिणीचा वाढदिवस साजरा करायला. हां, आता तुमच्या आईला लय गोडगोड वाटू राहिलं, फक्त लेकाने सोन्यासाठी काही केलं का मग तो बायकोचा बैल होतो, आणि लेकीसाठी जावईने काही केलं का मग तो सोने जावई. हां जावा, खरंच बाई दुनियाची रीतच होऊन गेली. जावईने काही लेकीला जीव लावला का मग जावई लय गोड होतो, लेक होतो, आणि ले सोनाला लेकाने जर जीव लावला ना मग बायकोचा बैल काय, त्याला मोहिनी टाकल्या, त्याला खायला घातलं, त्याला करणी केली. खरंच ना आता नाही तुमच्या आईला काही ते हो राहिलं, आता लय गोड गोड वाटू राहिलं. हां आता फार लयच व्हा लवकर, नाही तर परत म्हणायला का सांगितलंच नसेल शीतलनी, मायावर तर लय तवाच येत्या नाही का.
जातो बाबा, या बायाची बंधन बंद नाही होणार. जातो मी तिथून. खरी तो माझंच काळं पांढरं लगेच भाषण चालू होतं तिचं.
हां तुम्ही बी तसेच आहे, तुम्ही बी तसेच आहे. तुम्हाला नुसतं आईचं ऐकायला लागतं, बायकोचं मन नाही ठेवते त्यांना, यांनाच भाषण वाटतं. आणि मी काही म्हणले का लगेच काळ पांढरं करी तुम्ही. घेते सोन्याचं पटापटा उरकून, मग माझं उरकायचं, नाही तर म्हणायला जाणून बुजून नाही आली. पण माणसाला वाईट वाटतं ना, स्वतःच्या लेकी सुख कसं कळतं. मग मी तरी मी बी तर कोणाचं तरी लेकच आहे ना. हां
Happy birthday Sonali, many many happy returns of the day.
अरे बापरे, कधी केली तुम्ही एवढी तयारी? हां मला तर काही खबरच नाही. खरंच राहुलजी तुम्ही खरंच लय प्रेम करता माझ्यावर, हे माझ्या आनंद अश्रू आहे. चल चल सोनाली, लय इमोशनल नको, चल घे केक कापून, मग पुढचा बी कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. आवर लवकर, ये बरं पुढं, राहुल तिला घेऊन ये बरं.
अगं सोनाली, तुला काय झालं रडायला? अगं मी तुला रडण्यासाठी नाही एवढं काही केलं. हां, तू खुश व्हावं म्हणून एवढं केलं आणि तू रडू राहिली. मला तर काही समजा. हां.
वाव, किती सुंदर आहे ताईची सून, एकच नंबर. असं तिला पाहून मन प्रसन्न होतं.
घ्या घ्या घ्या, लवकर केक कापून घ्या. मग तिथून पुढं तुम्हाला डान्स करायचा आहे गाण्यावर. हा, आणि सोनाली, तुझ्या नंदाचा आग्रह आहे तुला डान्स करण्यासाठी, लवकर आवर, काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sonali.
हे कमलाबाई, बघ ना किती मोठा बड्डे करून राहिला बाई सोनीचा नवरा. हा बाई, बड्डेचा असं करून राहिला तर लग्न कसं करीन बघ ना. हा बाई, सोनीचं लय चांगलं झालं ग बाई. शांताबाईचं ते ना पर नशीबच लेकीचं. हा ना, बघ ना बाई, मला सुद्धा लय नवल वाटू राहिलं. हा, शांताबाईनी एकच नंबर हिरा निवडून काढला बाई जावई बरं का. लय चाप्टर आहे शांताबाई. दाजी आवरा लवकर, तुम्हाला नाचायचं आहे आज. हा, मी तुम्हारी साली हूँ, आधी घरवाली हूँ, तुम्हाला ऐकावंच लागेल माझं. हा, आणि मैं साली हूँ साली, आधी आपकी घरवाली हूँ, याद रखो. <laughs> आवरा आवरा वहिनी, पटकन आवरा. हा, ती साली तर मग मी बी तुमची ननंद आहे. आवरा लवकर आणि असं ना मस्त भन्नाट डान्स करून दाखवा ना. हा, आणि भैया तू गाणं म्हणायचं वहिनीसाठी, आज तुझं स्पेशल गाणं ऐकायचं आहे मला.
अरे राहुल, एवढा मोठा घास घालीत राहते का? हां, तिला खपन का? जरा थोडाच घालायचा ना. हां.
चला चला, आता ते सगळं नंतर करा तुमचे डान्स हा ना. आधी तुम्ही दोघं बी ना नाव घ्या, नाव घ्या मस्त. कोरड्यासाठी गवत घालतात पाणी, राहुल रावांचं नाव घेते मी, आहे त्यांची राणी.
मेथीत मेथी भाजीची, सोना माझ्या प्रीतीची.
वा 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 वा, लय भारी नाव घेतलं जावई बापूनी, एकच नंबर.
आता हे उचला बरं, होऊन जाऊ दे एक डान्स तुमचा मस्त दोघांचा.
नाही नाही, मला करायचं आहे, मला डान्स करायचा आधी, मग नंतर ते करतील. आधी मला डान्स करू द्या.
बरं बाई, कर तू कर, मग त्यांचं होई होऊन जाऊ जाऊ द्या. चला कर बरं, तू लहान सहान मिळून ना राहुलची.
सुनो जीजा जी, आज आपके लिए मेरे जीजी ने बड़े तप किए, मंदिरों में किए फेरे, मंदिरों में किए फेरे, संग सांझ सवेरे. जैसी भाभी मांगी थी वैसी भाभी पाई, भैया और भाभी को बधाई हो बधाई.
सब रस्मों में बड़ी है दिल से दिल से दिल की सगाई.
<laughs> झाला माझा डान्स आता. दाजी, ताईला तुम्ही ना प्रपोज पण करायचा नाचता नाचता.
वा मग सुरू. आता काय मग कोणाची वाट पाहता? आता हिरो हिरोईन वा सुरू.
तेरी आंखों में हर सपना सजे, तेरे होठों पे मुस्कान रे हमेशा, तेरी जिंदगी में कभी ना गम हो जाए, तेरी हंसी से रोशन हो जाए ये जहां.
बघा ना बुड्ढी कशी खुश होऊ राहिली. आणि ह्या जागी आमचा असतं ना, कशी खुश होऊ राहिली. आणि ह्या जागी आमचा असतं ना तर सारा गावात तमाशा केला असता. बघा तिला लेकीचं किती नवल वाटू राहिलं.
हा तर मित्रांनो, माझ्या सोनीचा बर्थडे कसा झाला नक्की सांगा. आणि ना जाताना केक पण घेऊन जा संग, कुणी बिगर केकचं जाऊ नका.